महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी 1 एप्रिलपासून दक्षिण मतदारसंघामध्ये काढलेल्या स्वाभिमानी जनसंवाद यात्रेची आज सांगता होते. या सांगता सभेला शरद पवार, बाळासाहेब थोरात, आदित्य ठाकरे उपस्थित राहणार आहेत. याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Umer Sayyed यांनी.
महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी 1 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी जनसंवाद यात्रा काढली होती आणि या यात्रेचा समारोप होणार आहे. आज संध्याकाळी ज्येष्ठ नेते शरद पवार, त्याचप्रमाणे बाळासाहेब थोरात, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत आज संध्याकाळी सभा पार पडणार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी आज संध्याकाळी होणाऱ्या सभेची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. शहरातील गांधी मैदान या मैदानावरती भव्य अशी सभा पार पडणार आहे आणि या सभेला शरद पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, आदित्य ठाकरे असतील, महाविकास आघाडीचे नेते या सभेला संबोधित करणार आहे आणि नेमकं या सभेमधून नागरिकांना काय ते संबोधित करतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा जोरदार रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे आज होणाऱ्या सभेला शरद पवार हे उपस्थित लावणार आहे, मात्र शरद पवार हे आज दुपारीच अहमदनगर शहरामध्ये दाखल होणार आहे. सभेपूर्वी महाविकास आघाडीतील पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीतील पदाधिकारी असतील यांच्यासोबत ते बैठक करणार आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा जो आढावा आहे ते या बैठकीत घेणार असल्याचं देखील बोललं जात आहे आणि त्यामुळं निलेश लंके यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये काढलेली जनसंवाद यात्रेचा आज समारोप होणार आहे आणि या समारोप सभेमध्ये महाविकास आघाडीचे नेते काय संबोधित करतील आणि काय म्हणतील हे पाहणंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. Umer Sayyed, Pudhari news, Ahmednagar.